नाशिकमध्ये होळीच्या दुसऱ्या दिवशी देशभरात धुळवड खेळली जाते. मात्र नाशिकमध्ये धुळवडीच्या दिवशी पारंपरिक पद्धतीने वीरांची मिरवणूक काढली जाते. जुन्या नाशिकमधून हलगीच्या तालावर परंपरागत दाजीबा वीराची मिरवणूक काढली जाते. दाजीबा वीर हे नवसाला पावतात अशी मान्यता असून ही परंपरा पूर्वपार चालत आली आहे. त्यामुळे दाजीबा वीरांची नाशिकच्या जुने नाशिक भागातून हलगीच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तसेच नाशिकच्या गोदा काठावर धुळवडनिमित्त यात्रा भरते. ढोल ताशाचा आवाज आणि होळीभोवती ठेकेवर नाचणारे वीर, देवी देवतांचे रंगवलेले मुखवटे आणि चिमुरड्यांनी केलेल्या शंकर, हनुमान, खंडेराव महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, रावण अशा विविध देवी देवतांचे महापुरुषांच्या वेशभूषा करून या उत्सवात सहभागी झाले होते. तसेच पूर्वजांच्या टाकांना पवित्र गोदावरीत स्नान घालण्यात आलं. या वीरांना बघण्यासाठी नाशिककरांनी गोदाघाट परिसरात मोठी गर्दी केली होती. सिकंदर पठाण, Disha News, Nashik.